सुरधोने. मला पोटदुखीचा त्रास होत होता. मी भरपूर दवाखाना केला, पण मला काही फरक पडला नाही. म्हणून मी मालेगाव नवकार हॉस्पिटलमध्ये सुटे चोरडिया इथं आलो. त्या मॅडमांनी सोनोग्राफी वगैरे केली. सोनोग्राफीमध्ये कळालं की माझ्या पित्ताशयात खडा आहे व पिशवीच्या बाजूला गाठी आहे. मग त्यांनी ऑपरेशनचा सल्ला दिला आम्हाला, तुम्ही ऑपरेशन करावं, त्याशिवाय पर्याय नाही. मग आम्ही दुर्बीनचा ऑपरेशनचा सल्ला घेतला. मग आम्ही ऑपरेशन केलं. त्या ऑपरेशनात मॅडमांना अजून एक ऑपरेशन आढळलं की माझं 2 वर्षापूर्वी सिझरिंग झालं होतं. सिझरिंगमध्ये माझी कातडी शिवली गेली होती, मग त्याच्यामुळे मला पचनक्रिया होत नव्हती. मग मॅडमांनी तेही ऑपरेशन केलं. माझे असे एकूण 3 ऑपरेशन झाले, ते पण तिघंही दुर्बीनचे केले. त्या ऑपरेशनपासून मला काही इजा नाही किंवा काही त्रास नाही. ऑपरेशन एकदम व्यवस्थित झालेलं आहे.
दुर्बीण पोटाला एक रूममध्ये कॅमेरा लावला तसं काम करते. सो तीन स्मॉल होल्सतून ताईचा पित्ताशय, ओवेरियन सिस्ट आणि पोस्ट ऑप अडेशन्सचा ऑपरेट सुखरूप झाला दुर्बीण वाटे.